सोडून टाका तिकडे.
आमचं पण काय नाही, आम्ही
काय आमचं काय जात नाही, कारण की आमचं चिटकूनच आहे जाते शिखर.
तर हॅलो मित्रांनो, आज आपण जाणार आहोत पार्टी करण्यासाठी. तर आज काही मित्रांनी पार्टी देण्याचं नियोजन ठरवलं आणि निघालो आम्ही पार्टी करण्यासाठी डोंगरात.
हाय हाय गाईज, भूताचा गेला नाही, पण आम्हाला आता भूत बीत काय लागणार नाही, कारण की आमच्या पायात भूतच आहे. ही बघा, तुम्ही बघू शकता, चाललेलो आहे. आता मी भरूनच चाललेलो आहे पार्टीला. आता भूता बिताची जागा इथं आहे, आम्हाला भूत लागणार नाही, कारण की आमच्या पायात बघा काय पायात.
ओके.
आमच्या पायातच भूत आहे, त्यामुळे आम्हाला काही टेन्शन नाही. किती पण आम्ही ओरडलो बिरडलो तर आम्हाला काही लागणार नाही, अशी आमची शक्यता. आम्ही किती पण खाऊ, आम्ही पीस किती पण खाऊ, त्यामुळे आम्ही हॅलो गाईज, धन्यवाद. अरे मी बघा छक्काचा नाही, अरे काय उपयोग होणार.
टाका.
ही गोड आंबा आहे, मी आता ही आंबा खाणार आहे. तर तुम्ही बघू शकता आम्ही कसं खाणार आहे. बघा आता सगळा उघड आलेला. चला, हा बघू शकता.
मित्रांनो, उन्हाळ्याचा सीझन सध्या संपल्यानंतर आता पावसाची लगबग सुरू झाली आहे, त्यामुळे आता आंब्याचा सुद्धा सीझन संपला आहे.
सोन्या,
लाईक करो, सबस्क्राईब करो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चिकन बिर्याणी.
मित्रांनो, खरं म्हणजे पार्टीला आधीच यायला हवं होतं, पण आता सर्व शिजल्यानंतर फक्त आता भातच शिजायचा राहिला होता, त्यामुळे आता तुम्हाला भात शिजल्याची थोडीशी चित्रफीत दाखवत आहे.
एक, दोन, तीन.
मित्रांनो, विशेष म्हणजे ही पार्टी दहावी पास झालेल्या सर्व विद्यार्थ्यांनी दिलेली आहे. काय आहे दाखव, काय आहे?
एक कालवण टेस्ट चाललंय बघा तुम्ही.
हे काय माहिती आहे का, हे चिकन आहे.
हे चिकनचं कालवण टेस्ट चाललंय, तुम्ही बघू शकता कसली टेस्ट आहे.
फक्त टेस्ट बघू दे, थांब, टेस्ट बघू दे.
टेस्ट नसले तर ते असं उलट करणार आणि घरी जाणार.
हाय ते बरे नॉर्मल मध्ये.
बर, एक मिनिट.
जार लवकर पाहिजे. अरे गण्याला गाडी दिली कुठे तर धडकावणार ते. तुकडं पडलं ते चिंग्या झाल्या, तो पोटात जाणार.
मित्रांची पार्टी म्हटलं की निसर्गाच्या सानिध्यामध्ये अगदी दूरवर जाऊन पार्टी करणे खरोखर यासारखा आनंद खरंच कुठे नाही.
ए आणप्या, अरे जरा शांत बस आणप्या. Okay okay.
कालवणाची टेस्ट घेताना काही मित्र.
की तू पिकी आता तू काय ती शुभ्या.
तू सवय जावरीच कोणी 5-5 मिनिटांना.
तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत डोंगरामध्ये आणि आज डोंगरामध्ये पार्टी आहे मित्रांची. तर ज्यांना दहावीमध्ये जास्त मार्क पडलेत किंवा जे पास झाले आहेत त्यांच्यासाठी आज आपण पार्टी अरेंज केली आहे. तर सर्व मित्र आज डोंगरामध्ये मिळून पार्टी करण्यासाठी आले आहेत. तर चला बघूया आपण सर्वांची मौज मज्जा आणि पार्टीचा एन्जॉय.
अरे पैसे दिले.
मित्रांनो, आम्ही शाकाहारी असल्यामुळे आमच्यासाठी सुद्धा वेगळी व्यवस्था करण्यात आली आहे.
चुत्या बित्या आहे का जरा तो गाण्या आता नेणार आहे का शुभ्या? तुझ्याकडे ठेव की आता, जा तू. कोण आले होते? आता की रोहण्याला घेऊन. ते रोहण्याला कुठे लवकर तुझ्याकडे. काय लगा तू आचार्य आचार्य इकडे ना. ते उशीर लागणार जार घ्यायला. हॅलो
हॅलो गाईज.
हॅलो गण्या.
महत्त्वपूर्ण म्हणजे जांभळाच्या झाडाखालीच पार्टीचे नियोजन करण्यात आले, पण झाडाला फारशी जांभळे आली नव्हती.
Yes darling.
आलं.
से बात करते का नाही बता, तू प्रेम करते का नाही बता, ते पुणे सुपरस्टारच्या आवाजात बोलतो बघ ते, त्याचा व्हिडिओ टाकतो.
काय संबंध?
कोण टाकतात ना?
आता संबंध तुटला.
हा समोरचा दिसतो तो जानाई माळाईचा डोंगर. महत्त्वाचं म्हणजे आम्ही येईस तोपर्यंत सर्व झालं होतं, म्हणजे कालवण पूर्णपणे शिजून मोकळं झालं होतं आणि भात तेवढा राहिला. तर कमीत कमी भात बघण्यासाठी तर आम्हाला वेळ भेटला आणि बाकीचे सर्वजण आता निवांत बसलेत झाडाखाली. तर मित्रांनो, आपण जरा दूरवर आलो आहोत, कारण <clears throat> ते मित्रांचा एवढा कालवा असतो तर ते कालवामध्ये काही ऐकायला पण येत नव्हतं आणि काही बोलायला पण जमत नव्हतं. त्यासाठी आपण थोडं लांबवर येऊन इथे बसलो आहोत. तर मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे माझ्या गळ्यात तुळशी माळ असल्यामुळे मी काय पार्टीचा एन्जॉय करू शकत नाही. ते जवळचे मित्र सर्व त्यांचा एन्जॉय, त्यांची मजा मी दाखवण्यासाठी एक छोटासा प्रयत्न करणार आहे. भात तर काही अजून शिजला नाही, पण भात शिजवण्यामध्ये व्यस्त असलेले आमचे मित्र.
जा की आता पुढे चालत जाऊन भात दाखवू कसं. अरे सारखं तू असा फोन नको धरत जाऊ, असा बी धरत जा, असं बंद कर कॅमेरा.
काही जण कालवण आणि भात शिजवण्यामध्ये व्यस्त, तर काही जण गप्पा मारण्यामध्ये व्यस्त, तर काही अजून आलेसुद्धा नाहीत. तर मित्रांनो, धर्मवीर ग्रुपचे अध्यक्ष अक्षय पाटोळे यांचे आता आगमन होत आहे.
थांबलो तू आला म्हणून थांबलो सर. करा ताट राहिलं. ए करा नियोजन, चला आलं घेऊन. तर यो कुठे रे?
ए मी म्हणलं थम्सअप होतं म्हणून कालवण.
ये आणतो म्हणला. येतो ना मला. ए त्या गाण्याला फोन लाव रे. ही तुझ्या त्या मामाने घेतलेली.
ए जळेल खाली.
झाला.
मा विषय काय आहे, कसं बी उद्या मला बाबा उद्या बाकी तिकडे काय घालू दे. अरे बाबा आणि कुठली गाडी आहे सांग.
जीटी आहे ती. अरे ती हंटर आहे की, पण ती जीटी म्हणते रे.
हंटर आहे का नाही?
मित्रांनो, खरोखर सर्व मित्रांची पार्टी कधीतरी साजरी होत असते. अशा वेळेमध्ये वेगवेगळे विषय शेअर करताना सर्व मित्र आतुरतेने सहभागी होतात.
चायनीज आणली का विचार करतोय, नंबर कुणाकडे आहे? नाही शिवाय ये लवकर ये. हॅलो हॅलो, मी काय म्हणतोय, त्या यशात आणलं का?
तात्याच्यात ना तात्याच्यात.
माझ्या मागे हात धुवून लागला यो.
बाबा भात शिजला नाही. शपथ भात शिजला.
आईला उड्या गपची तू नको सांग.
आणि शपथ भात शिजला.
भारी येईल मग.
तुम्ही बघा, रिअल मध्ये सांगा शकता.
काय बघतो बघतोय.
बघा की मग ते नंतर बघा, हे बघा.
माझा कशाला काढताय?
असं कळलं पाहिजे ना की कोण आहे, काय आहे. हा, बोला, काहीतरी बोला की आमच्या पार्टी बद्दल.
काय बोलू मित्रांनो, आता थोड्याच वेळात सर्वजण जेवायला बसणार आहेत.
आम्ही आलो एक वाजता.
हे पत्रावळ्या घ्या, चला, हे घ्या घ्या.
घ्या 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 सगळं. तोंडात द्या, आलं, आलं त्याच्या.
आमच्यातील मित्र गणेश धोत्रे सध्या फरार आहेत, तर त्यांना आणण्यासाठी जाताना काही मित्र.
खायला त्याला
मित्रांनो, संसारिक माणसासाठी खरोखर खाण्यासाठी आनंददायक जर कोणती गोष्ट असेल तर ते म्हणजे मटण किंवा चिकन. त्यात जर लाल भडक रस्सा आणि चविष्ट भात जर असेल तर काही खरंच नाही. मित्रांनो, कधी कधी असं होते की महिन्यातून एकदा दोनदा म्हणजे वर्षातून कमीत कमी 10 ते 12 वेळा पार्टी साजरी होते आणि त्यातच सोनू अनिकेत आणि सोनू अनुपम हे दोघे महत्त्वपूर्ण आचार्य आहेत. त्यांच्याशिवाय भाताला टेस्ट आणि कालवणाला चवच येत नाही.
सबस्क्राईब करो, लाईक करो. बिर्याणी.
आम्ही माळकरी असल्यामुळे आम्हाला थोडी वेगळी सोय करण्यात आली आहे.
बस की तू पण आहे.
जास्त दे आमटी, आमटी.
हे आमचे सर्व मित्रमंडळी.
अरे मीठ नाही लागत शिबे मला.
तुझ्या तोंडाला लागली काडी.
आला या.
लिंबू आहे का नसलेला का वास मोठी.
कुठं आणलाय?
ए, ती गाण्याकडनं आणलाय. काय असं ते गाण्याकडे बघून घ्या.
नाही, दोनच आहेत.
मुद्दाले भाव खाते रही.
फुट्टी कोणी म्हणून दात लागवा लगा सर.
तर मित्रांनो, आजच्या पार्टीमध्ये सर्वात महत्त्वपूर्ण आणि गाजलेला विषय म्हणजे गणेश धोत्रे. त्यांना पाणी आणायला सांगितले होते, पण ते एक तास फरार झाले.
हा, बोल की.
हसला बघ, मी काय बोललो? काय बाबा? आमटी मागे आमटी काय?
अरे द्यायला पाणी काय नाही.
नाही, ते दुर्योधन कुठे गेला? दुर्योधन याला.
हो हो हो.
एवढं नशीब आहे तुझं. शकुनी आहे तू, शकुनी.
अशी आमच्या मित्रांची पार्टी डोंगराच्या पायथ्याजवळ झाली.
घोडा लावलाय त्यानं, घोडा लावला एकच चाक.
तर मित्रांनो, हाच तो गण्या, लाल शर्टवाला.
हो हो हो. परत मी काय 10 11 तारखेला झालो, काय उपयोग आहे मग? असं ते मग ते होत नाही. तुला म्हणणार झाले पाच झालं मी.
काय पैसे अकाउंट होते आपले.
कांदे घे. जेवण येऊ दे तुला, जोड्या ना.
राईस राईस. ए अर्जुना, राईस. अजय तुला.
जेवलं काय?
ए आरती, पाण्याची बाटली कुठे आहे? यश, त्या आद्याला पाणी दे.
पंचायवाली कॅडबरी पाहिजे लावलं संध्याकाळी.
जेवण झाल्यानंतर स्वीट.
तुम्ही त्याचे पैसे द्यायला लाव त्याला.
ए सोनू, भात फिरव.
आद्याला दे.
अरे तुम्ही दिल्या नाही.
अरे आजा, ती बाटली कसं भरून आणायचं?
मला काय घेणं नाही, मला पंचावन्न संध्याकाळी पाहिजे.
कोण दे?
टोप धुतल्याशिवाय कोण गेलं?
सांगतोय टोपू धुवायला कार्यकर्ते आहेत की.
टोप टोप.
गण्या, गण्या. गण्याकडे टोपतो यावेळेस.
त्या गण्याला का एवढा अत्याचार करू नका, पोरगं मरेल का?
कामच करत नाही मग.
कलर नाही राहिला पाहिजे तुझ्यासारखा.
काम करत नाही. पोरं म्हणतात काम करत नाही.
ए, गाण्यासारखा टोप ठेवायचा ना आधी सांग त्याला. कलर बदलला पाहिजे त्या टोपाचा गणेश.
राजा पाणी मागे.
मित्रांनो, हे कालवण, हे चिकन, हा शिजवलेला चविष्ट भात, ही घरातून आणलेली चपाती.
याला कट म्हणतात.
अरे भात कोणाला घेतला?
आणि मी तर घेतला हे अर्ध धोंड्या बिंड्या आहे. वाया घालवू नका, टाकू नका.
धोंड्याला नाही, थोडंसं कालवण, तुझा जीव राहायचा. सर्वांचे जेवण झाल्यानंतर शेवटी बसणारे हे दोन आमचे आचारी.
मित्रांनो, सर्वांचे जेवण झाल्यानंतर आता एक फोटो घेणार आहोत.
वक्र वक्र मध्ये बोला, वक्र मध्ये, तिरक तिरक वक्र मध्ये, वक्र वक्र.
एक, दोन.